भारतीय क्रिकेटमध्ये एक मोठा बदल झालाय. बीसीसीआयने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय आणि कसोटी क्रिकेटसाठी शुभमन गिलकडे कर्णधार पदाची जबाबदारी सोपवली आहे, तर टी ट्वेंटीसाठी सूर्यकुमार यादव नेतृत्व करणार आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी कसोटी आणि टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतली आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी गिलकडे वनडे संघाचे नेतृत्व आहे. बीसीसीआयने नेमका हा निर्णय का घेतला? रोहित शर्माकडून वनडे कर्णधारपद का काढून घेतलं? पाहूयात या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. भारतीय नियामक मंडळ अर्थात बीसीसीआयने एक क्रांतिकारी निर्णय घेतलाय. शुभमन गिलकडे वनडे आणि कसोटी संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारी सोपवली, तर सूर्यकुमार यादववर टी ट्वेंटीची जबाबदारी टाकली. हा बदल दोन हजार सत्तावीसच्या एक दिवसीय विश्वचषकाला डोळ्यासमोर ठेवून करण्यात आला. रोहित शर्मा आणि विराट कोहली हे दोन दिग्गज खेळाडू आता फक्त वनडे मध्ये खेळू शकतील, कारण त्यांनी कसोटी आणि टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतली. ऑस्ट्रेलिया दौऱ्यात शुभमन गिलकडे कर्णधार पदाची सूत्र असतील. कर्णधार म्हणून गिलसाठी ही पहिली वनडे मालिका आहे. यापूर्वी त्याने कसोटी आणि टी ट्वेंटी मधून टीम इंडियाचं नेतृत्व केलंय. गिलला वनडे नेतृत्व का सोपवलं हेही महत्वाचं कारण आहे, कारण गिल हा युवा आणि प्रतिभावान फलंदाज आहे. वनडेत त्याने अडतीस धावांत दोन हजार धावा करून सर्वात वेगवान खेळाडू म्हणून विक्रम केलाय. वनडेत त्याने अडतीस डावांत दोन हजार धावा करून सर्वात वेगवान खेळाडू म्हणून विक्रम केलाय. तसंच पन्नास डावांत त्याने दोन हजार पाचशे धावांचा टप्पा पार केलाय. वयाच्या तेवीसव्या वर्षात वनडेत दुहेरी शतक झळकावणारा तो सर्वात तरुण खेळाडू आहे. दोन हजार अठराच्या अंडर नाईन्टीन विश्वचषकात त्याने तीनशे बहात्तर धावा करून भारताला विजय मिळवून दिला आणि प्लेअर ऑफ the tournament झाला. दोन हजार पंचवीसच्या I C C champions ट्रॉफीमध्ये उपकर्णधार म्हणून त्याने भारताला विजेतेपद मिळवून दिलंय. आयसीसीचा men's player of the month पुरस्कार सोहळा चार वेळा जिंकणारा तो पहिला खेळाडू आहे. गिलची नेतृत्व क्षमता आणि स्वभाव पाहून दोन हजार सत्तावीसच्या विश्वचषकासाठी तयारीसाठी त्याला वनडे कर्णधारपदाची धुरा सोपवण्यात आल्याचे अजित आगरकर यांनी म्हटलंय. दुसरीकडे रोहित शर्माकडून वनडे कर्णधारपद का काढलं हेही पाहणं महत्वाचं आहे. रोहितने दोन हजार चोवीस मध्ये टी ट्वेंटी आणि दोन हजार पंचवीस मध्ये कसोटीमधून निवृत्ती घेतली आहे. तो आता अडतीस वर्षांचा आहे आणि दोन हजार सत्तावीस विश्वचषकात तो खेळेल की नाही हे अनिश्चित आहे. रोहितने कर्णधार म्हणून भारताला दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस आशिया कप, दोन हजार चोवीस टी ट्वेंटी विश्वचषक तसेच दोन हजार पंचवीस चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून दिली आहे. पण अलीकडील कसोटी मालिकांमधील अपयश आणि वयामुळे हा बदल आवश्यक होता. रोहित शर्माकडून वनडे कर्णधारपद काढणं हा निर्णय कठीण असला तरी तो संघाच्या हितासाठी आहे, असं अजित आगरकर म्हटले. ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी टीम इंडिया सज्ज झाली आहे. शुभमन गिल कर्णधार, रोहित शर्मा, विराट कोहली, श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, के एल राहुल यष्टीरक्षक, नितीश कुमार रेड्डी, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, हर्षित राणा, मोहम्मद सिराज, अर्शदीप सिंग, प्रसिद्ध कृष्णा, ध्रुव जुरेल, यशस्वी जयस्वाल यांचा समावेश करण्यात आलाय. तर टी ट्वेंटी संघामध्ये सूर्यकुमार यादव कर्णधार, अभिषेक शर्मा, शुभमन गिल उपकर्णधार, तिलक वर्मा, नितीश कुमार रेड्डी, शिवम दुबे, अक्षर पटेल, जितेश शर्मा यष्टीरक्षक, वरुण चक्रवर्ती, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव, हर्षित राणा, संजू सॅमसन, रिंकू सिंग, वॉशिंग्टन सुंदर यांचा समावेश आहे. पहिली वनडे एकोणीस ऑक्टोबरला पर्थवर खेळली जाईल. दुसरी वनडे तेवीस ऑक्टोबरला ॲडलेड, तर तिसरी वनडे पंचवीस ऑक्टोबरला सिडनीमध्ये खेळवली जाईल. त्याचबरोबर टी ट्वेंटी मालिका एकोणतीस ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. हा दौरा भारतीय क्रिकेटच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे. गिलच्या नेतृत्वात टीम इंडिया आता ऑस्ट्रेलियाला कशी धूळ चारणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.